शहरातील वर्दळीच्या परिसरात असलेल्या जालना रस्त्यावर सिडको परिसरात वसंतराव नाईक महाविद्यालय आहे. या ठिकाणी गुरुवारी दुपारी तीन ते चारच्या सुमारास काही गुंडांनी हैदोस घातला. त्यांनी शस्त्रांसह रोड काठ्या, लाठ्याकाठ्यांनी तरुणांवर हल्ला चढवला होता. या सर्व प्रकार होत असताना या ठिकाणी गर्दी जमली होती. परिणामी वाहतूक कोंडी झाली. इथून जाणारे पत्रकार हरणे यांनी या घटनेचे छायाचित्र आपल्या मोबाईलमध्ये घेतले. मारहाण करणाऱ्या गुंडाच्या हे लक्षात आले. त्यातील चार जणांनी अजय यांच्या दिशेने धाव घेत त्यांचा मोबाईल हिसकावला. तो जमिनीवर आदळून फोडला. यानंतर हरणे यांच्या दुचाकीचे वीस एक एक क्लच तोडले, वायरिंगही तोडल्या. एवढेच नाही तर हातातल्या शस्त्रांनी त्यांचे हरणे यांच्या डोक्यात वार केला. या गुंडांच्या तावडीतून कशीबशी सुटका करून हरणे यांनी आपले कार्यालय गाठले. त्यांच्या अंगातील शर्ट पूर्णपणे रक्ताने भिजला होता. त्यांना या अवस्थेत जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याचवेळी या घटनेतील आणखी एक जखमी तरुण जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाला.